मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आहे. देशाच्या स्वातंत्र्याची एक आठवण आहे. पण मला सांगा, देश स्वतंत्र झाला पण विचार स्वतंत्र झाले का? देश स्वतंत्र झाला पण माणुसकीला जागा मिळाली का? मी मी करत राहिलो पण देशासाठी कधी लढलो का? आया बहिणींच्या रक्षणासाठी कधीतरी झिजलो का? सैन्यात जायचं सोडावं, पण इथं राहून तरी कधी लढलो का? खरंच विचार करा, देश स्वतंत्र झाला पण विचार स्वतंत्र झाले का? देशाचा अभिमान फक्त एकच दिवस आठवतो का? इतर 364 दिवस देश फक्त नकाशावरच आठवतो का? खरंच विचार करा, स्वातंत्र्य मिळालं खरं पण विचार स्वतंत्र झाले का? शूरवीरांना आठवण्यासाठी फक्त एक दिवस मिळतो का? बाकीचे दिवस आपण आपलाच मोठेपणा मिरवण्यात रमतो का? खरंच विचार करा, स्वातंत्र्य मिळालं खरं पण विचार स्वतंत्र झाले का?
मैं जहाँ रहूं, जहाँ में याद रहे तू, ऐ वतन, मेरे वतन.